राजकीय पुढाऱ्यांचा बंदोबस्त करणे आणि या भागातील बाहेर जिल्ह्यातील नागरिकांना न्याय देणे हा संतोष भाऊंचा पहिला आणि प्रमुख अजेंडा आहे. आणि आजपर्यंत जेवढे इलेक्शन झाले, जेवढे निवडणुका झाल्या, त्या फक्त पाणी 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 ह्या मुद्द्यावरच झाल्या. परंतु आज मी ठामपणे सांगतो, ही 2025 जी निवडणूक असेल नगर परिषदेचं, ही पाणी आमच्या संकेत विहार आणि पॉवर हाऊस परिसरासाठी पाण्यावर होणारी निवडणूक ही शेवटची असणार. कारण ह्यांना माहित होतं, ह्या भागात जर पाणी व्यवस्थित मिळलं, पाणी जर नळाने मिळलं तर ही लोक मग सक्षम होत्याल, आपल्या हातापाया पडणार नाहीत, आपल्याला नेता म्हणणार नाहीत, आपल्याला दादा मामा म्हणणार नाहीत. ही ह्यांची उदात्त भावना होती आणि त्या भावनेच्या त्यांनी तीच भावना मनात ठेवून ह्या भागाला जाणून बुजून वंचित ठेवलं.
नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, खरं तर एखाद्या राजकीय नेत्यासोबत एखादा मित्र, सवंगडी, सोबती आणि तो त्या नेत्याशी कितपत कनेक्टेड आहे आणि त्या नेत्याला जनता काय म्हणते किंवा नेत्याबद्दल जनतेच्या मनात काय आहे, त्यांच्या मित्राच्या मनात काय आहे आणि तो नेता त्याची सर्वसामान्य भागामध्ये असलेली वागणूक म्हणजे धावपळीतून मित्रपरिवाराला कितपत वेळ मिळतो देण्यासाठी, या सविस्तर विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि तो नेता म्हणजे संतोष भाऊ हरपळे. कारण की संतोष भाऊ हरपळे म्हणलं की फुरसुंगी गावातील एक सर्वसामान्यांच्या हक्काचा आणि प्रत्येकाला आपलासा वाटणारा माणूस आहे. आणि आज संतोष भाऊ हरपळे यांच्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत त्यांचे सवंगडी, त्यांचे मित्र, त्यांचा हक्काचा भाऊ म्हणजेच दत्ताभाऊ कर्चे हे आपल्या सोबत आहेत. दत्ताभाऊ, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीत भाऊ, काय असतं, राजकीय नेता म्हणलं की प्रत्येकाला एक नेत्याबद्दल प्रत्येकाची एक विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर तुम्हाला काय वाटतंय संतोष भाऊ बद्दल, तुम्हाला काय वाटतं?
साधारण मी संतोष भाऊंसाठी 8 वर्ष झालं या फुरसुंगी परिसरामध्ये काम करत आहे. आम्ही काम करत असताना कामाची पद्धत भाऊंच्या असे की सर्वसामान्यांचं जे काय दुखणं असेल त्या दुखण्यावर परफेक्ट काम करणारा माणूस म्हणून संतोष भाऊंची ओळख आहे. आता दुखणं मी का म्हणलो, या भागात काम करत असताना अनेक वेळा मी पण स्वतः ग्रामीण भागात आलेलो आहे, मी सोलापूर जिल्ह्यातला मी स्वतः आहे. आणि आपल्या फुरसुंगी परिसरामध्ये बाहेर जिल्ह्यातील अनेक नागरिक राहत असतात. बाहेर जिल्ह्यातून अनेक नागरिक या ठिकाणी व्यावसायिक दृष्ट्या आलेले आहेत, नोकरीसाठी, कामधंद्यासाठी लोक आलेले आहेत.
अगदी बरोबर.
परंतु या भागामध्ये राहत असताना आपल्या बाहेर जिल्ह्यातील लोकांना अनेक समस्या निर्माण झाल्या.
त्यातूनच मी ही भाऊंच्या सोबत साधारण 17-18 मध्ये भाऊंच्या सानिध्यात आलो मी.
बर.
भाऊंचे कार्य पद्धत, काम करण्याचे कार्यशैली शैली असेल, ह्या सगळ्या गोष्टीला मी हे झालो, म्हणजे एक भाऊंना कनेक्ट झालो.
अटॅच झाला तुम्ही, कनेक्ट झाला.
हा, कारण मी पण पहिल्यापासून चळवळीतला कार्यकर्ता.
हा.
मी वयाच्या 16व्या वर्षापासून समाजकार्यामध्ये आहे.
हो हो
मी सोलापूर जिल्ह्यामध्ये पण माळशिरस तालुक्यातून आहे. मी विविध राजकीय पक्षामध्ये काम केलेलं आहे, विविध संघटनांमध्ये काम केलेलं आहे.
हो हो.
हे काम करत असताना याचा माझ्याजवळ अनुभव होता, प्रशासकीय अनुभव होता.
हम्म. हम्म.
शासकीय कार्यालयांमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न कशा पद्धतीत मांडायचं याची माझ्याकडे मोठ्या प्रमाणात अनुभव होता.
हम्म. हो.
ह्या गोष्टीचा ह्या पुण्यामध्ये आपल्या बाहेरच्या जिल्ह्यातली काही लोक आहेत यांच्यासाठी काहीतरी करायचं म्हणलं मी, आणि ह्याच हेतूने मी प्रेरित होऊन भाऊंच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या भागामध्ये मी काम करत आहे, भाऊंसोबत काम करतो.
हा. हम्म. हम्म.
या भागात कोणताही प्रश्न असला तर भाऊ हिरारीने तो प्रश्न सोडवत असतात. तो ह्या प्रश्नासाठी तो लढ असं भाऊंचा पहिल्यापासून एक शब्द असतो.
हा, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की सर्वसामान्य हक्काला धावून जाणारा भाऊ आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य डायरेक्ट भाऊशी कनेक्ट होतात आणि त्यांना हक्कानं आपल्या समस्या सांगतात आणि त्या समस्या भाऊ तत्परतेने सोडून देतात.
बरं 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 बरं.
त्यासाठी कुठलीही मदत असो, वैद्यकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
100 अनुभव.
हे तुम्ही अगदी जवळून अनुभवले. तर एकंदरीत त्यांच्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
भाऊंचा स्वभाव म्हटलं तर भाऊंचा स्वभाव एकदम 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 आपुलकीचा.
बर.
म्हणजे आपुलकी म्हणजे एखादा कुठलाही नागरिक सहजरित्या भाऊंसोबत आहे ना चर्चा करू शकतो, बोलू शकतो.
बर. हा.
म्हणजे एक नेता किंवा एखादा गाववाला, म्हणजे आता मी बाहेरच्या जिल्ह्यातला आहे किंवा ह्या आज आपण बसलो हे संकेत विहार या परिसरातील ऑफिस आहे.
हो,
या भागात 100% जनता ही बाहेरच्या जिल्ह्यातली आहे.
अगदी बरोबर.
हा प्रभाग क्रमांक 14 आहे. fursungi uruli nagarprishad निवडणुकीमध्ये आता प्रभाग क्रमांक हा 14 आहे. ह्या 14 प्रभाग क्रमांकामध्ये हा संकेत विहार परिसर या भागामध्ये 100% जनता ही बाहेरच्या जिल्ह्यातली आहे.
अगदी. हम्म.
परंतु या भागातल्या नागरिकांसाठी भाऊ काम करत आहेत गेले अनेक वर्षापासून. परंतु या भागातल्या नागरिकांना आपल्या हक्काचा, आपला एकदम जवळचा असा व्यक्ती वाटणारा माणूस म्हणजे संतोष भाऊ हरपळे आहेत.
बरोबर.
कारण अनेक वर्षापूर्वीपासून सहजासहजी कोणीही सहज माणूस फोन काढता आणि भाऊंना फोन करतो, भाऊ आमच्या भागात असंच झालंय. हा गाववाल्यातला एकमेव असा संतोष भाऊ हरपळे हा व्यक्ती आहे की सहजासहजी आपल्या बाहेरच्या भागातल्या लोकांना आपुलकी वाटणारा माणूस की बाबा सहजासहजी भाऊ आपलं काम करू शकल, आपल्याला न्याय देऊ शकतील किंवा आपल्याला सन्मान देऊ शकतील, इतका विश्वास भाऊंवर भागातील नागरिकांमध्ये आहे.
हम्म. बरोबर.
एक तेवढा विश्वास भाऊंनी संपादित केलाय.
बरोबर. म्हणजे आपण बघतो की समजा की गाववाले म्हणले की बाहेरच्या गावाला रिस्पेक्ट काही ठिकाणी कमी मिळतो, काही नेते समजा बाहेरून आलाय म्हणून त्याला वरती दादागिरी करतात, तर हे चिन्ह इथं कुठे बघायला मिळत नाही, असं वातावरण कुठे बघायला मिळत नाही एकंदरीत.
100% ही परिस्थिती 100%च आहे. आपल्या बाहेर जिल्ह्यातला एखादा व्यक्ती असेल, कुठं काय असं झालं, हे घाटावलाय, हे कुठं आला लातूर बार्शीवरनं, ही अशी समीकरण जे होतं, हे समीकरण जे होतं, बरोबर, हे समीकरण आहे ना, हे तोडणारा एकमेव माणूस म्हणजे संतोष भाऊ हरपळे.
भावना आहे लोकांच्या, म्हणजे लोकल लोकांना वाटत असं. हा संतोष हरपळे. बर.
कारण कुठल्या बाहेरचा जिल्ह्यातला माणूस असू द्या, भाऊंपाशी आला म्हणजे भाऊंचा जवळचा हक्काचा माणूस वाटणारा एकमेव माणूस भाऊ आहे.
आता निमित्त असं आहे की fursungi uruli देवाची नगर परिषदेचे निवडणुकीचं बिगुल वाजले.
बरोबर
आता उद्याच्या 20 तारखेला मतदान होणार आहे आणि संतोषभाऊ हरपळे हे स्वतः नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत.
बरोबर बरोबर.
काय वाटते आता सध्या त्यांच्या मतदारसंघातून किंवा त्यांच्या वार्डात तुमची परिस्थिती कशी आहे?
आता भाऊ ज्या प्रभागातून उभा आहेत तो प्रभाग आहे 14 आणि भारतीय जनता पार्टीचे भाऊ अधिकृत उमेदवार आहेत.
बर. हो.
भाऊंचं काम ह्या भागामध्ये गेल्या 6 ते 7 वर्षापूर्वीपासून अशा पद्धतीत काम चालू आहे की आला गेला अशा पद्धतीत नाही की म्हणजे इलेक्शन आलं, माहोल इलेक्शन झाला, त्या पिरियड मध्ये आला, तिथं काहीतरी उगा लोकांना लालूच दाखवणे, आमिष दाखवणे, त्यातनं 4 लोक गोळा करणे. आता पण तुम्ही आपली ही प्रक्रिया लांबल्यामुळे 20 तारीख झाली, आधी 2 तारखेला निवडणूक होती, म्हणजे मतदान 2 तारखेला आणि 3 तारखेला मतमोजणी होती.
मतमोजणी होती. हो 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 हो.
त्या प्रक्रियेत आमचा पूर्ण प्रचार यंत्रणा पूर्ण झालेली होती. त्यावेळेस अख्ख्या सगळ्या परिसराने फुरसुंगीने अख्ख्या बघितलेला आहे की संतोष भाऊंचा जे <coughs> मागचा मॉब किंवा जनता एवढी पाठीमागं काय, त्याचं एकच कारण आहे की या भागामध्ये भाऊंचं जे काम आहे, आपुलकी आहे. आणि साधारण 1 वर्षापूर्वीपर्यंत हा संकेत विहार परिसर शासकीय दप्तरातच नोंद नव्हता.
बर.
सगळ्यात मोठी शोकांतिका पाठीमागच्या जुन्या नेत्यांनी या भागाला मान सन्मान दिला नाही. दुसरी गोष्ट, हा भाग फक्त राजकीय दृष्ट्या एक माध्यम म्हणून ह्या भागातील जनतेला वापरलं का, तर ह्या भागातील जनता ही 100% जनता बाहेरच्या जिल्ह्यातल्या, ह्यातला कुणीही ओरडू शकत नाही, आरडू शकत नाही किंवा न्याय मागू शकत नाही. ह्यांच्यावर अन्याय कसा पद्धतीत करता येईल जास्तीत जास्त प्रमाणात, एवढं बाकीच्या राजकीय पुढाऱ्यांनी 100% केलं हे मी माझ्या डोळ्याने बघितलंय. याचा विषय असा आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणून एक पाण्याची योजना आली, पाणी पुरवठ्याची राज्य शासनाची एक योजना आहे. तर ती योजनाच फक्त आली हा भाग आमचा संकेत विहार आणि पॉवर हाऊस हा परिसर म्हणजे कचरा डेपो बाधित सीमाभिंती लगतचा भाग आहे.
हो.
इथून पाठीमागच्या काळात जो जो शासनाने निधी देईल किंवा महानगरपालिकेने कचरा डेपो या भागात आणला म्हणून महानगरपालिका काही निधी देत होती या भागाला, असं ऐकून आहे मी पण, मला पण ऐकायला मिळालेलं आहे, काही ठिकाणी बोललेलं जातात किंवा काही लोक जुने सांगतात की महानगरपालिका इथं काहीतरी रक्कम देत होती वर्षाला, त्या रकमेचा या भागाला फायदा व्हायला पाहिजे होता, परंतु त्या महानगरपालिकेने जो निधी दिला त्यातला एकही रुपयाचा फायदा ह्या आमच्या भागाला झाला नाही आणि जाणून बुजून राजकीय नेत्यांनी, जुन्या राजकीय नेत्यांनी होऊ दिला नाही आणि ह्या भागातल्या जनतेला वंचित, पाण्यापासून वंचित ठेवलं, विविध विकासापासून वंचित आणि जाणून बुजून ठेवलं. कारण ह्यांना माहित होतं ह्या भागात जर पाणी व्यवस्थित मिळलं, पाणी जर नळाने मिळलं तर ही लोक मग सक्षम होत्याल, आपल्या हातापाया पडणार नाहीत, आपल्याला नेता म्हणणार नाहीत, आपल्याला दादा मामा म्हणणार नाहीत. ही ह्यांची उदात्त भावना होती आणि त्या भावनेच्या त्यांनी तीच भावना मनात ठेवून ह्या भागाला जाणून बुजून वंचित ठेवलं. आणि आजपर्यंत जेवढे इलेक्शन झाली, जेवढे निवडणुका झाल्या, त्या फक्त पाणी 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 ह्या मुद्द्यावरच झाल्या. परंतु आज मी ठामपणे सांगतो, ही 2025 जी निवडणूक असेल नगर परिषदेचं, ही पाणी आमच्या संकेत विहार आणि पॉवर हाऊस परिसरासाठी पाण्यावर होणारी निवडणूक ही शेवटची असणार.
मी तुम्हाला हा विचारतो बाबा, या भागातील नक्की समस्या काय काय आहेत?
या भागात समस्या म्हणलं तर काय काय आहे म्हणण्यापेक्षा काय झाल्या का, समस्यांचं काही निवारण झालं का हा प्रश्न जर तुम्ही विचारला तर बरं झालं असतं.
बर.
कारण समस्यांनी हा ग्रासलेलाच भाग आहे.
बर.
या भागात अक्षरशः प्रशासनाचा आणि राजकीय नेत्यांचा नाकर्तेपणा म्हणावं लागेल.
बर.
ह्या भागात साधी अंगणवाडी नाही, या भागात आरोग्य विभागात एखाद्या आरोग्य कोटी नाही.
बर.
आणि जो भाग कचरा डेपो परिसराचा लगतचा भाग आहे, कचरा डेपो भिंती लगतचा भाग आहे, त्या कचरा डेपो परिसराच्या भागात जर आरोग्य कोटी नसेल तर राजकीय नेत्यांनी त्या राजकीय नेत्यांना 100% आत्मचिंतन करावे आणि त्यांना लाज सुद्धा वाटावी ह्या गोष्टी.
आत्मचिंतन करण्याची गरज आहे. खर तरी एकंदरीत मंडळी, आपण जे आता ऐकतोय पाहतोय हा पुणे शहरालगतचा भाग आहे. एकंदरीत पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातं आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यातून पुण्यामध्ये विद्यार्थी शिक्षणासाठी, नोकरीसाठी अनेक जण येत असतात.
बरोबर.
आपण बघतोय. आणि आता आपल्यासोबत जे दत्ताभाऊ सांगतायत या भागाची वास्तव आणि सत्य परिस्थिती मांडतात. खर तर भाऊ, मला तुम्हाला हे विचारायचं होतं की याच्यावरती आता आजपर्यंतचे नेते होऊन गेले, पण त्यांनी यावर ठाम उपाययोजना काय केली?
का केल्या सरळच आहे, त्यांनी जर उपाययोजना केल्या तर हा परिसर राजकीय दृष्ट्या त्यांना राजकीय अड्डा म्हणून वापरता आला नसता.
वापरता येणार नाही. हा, बर.
कारण ह्या भागात सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, विधानसभा क्षेत्रात ह्या भागात साधारण रहिवासी 7-8 हजार लोकसंख्या आहे, परंतु मतदान विधानसभा होऊस तर, लोकसभा विधानसभा होऊस तर 800 ते 700 मतदान होतं.
बर. अरे बापरे.
सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे, ह्या लोकांनी, इथल्या गाव पुढाऱ्यांनी ह्या भागाचं मतदानच वाढू दिलं नाही.
बर.
मग मतदान न वाढल्यामुळं इथून जर कोण भांडाय मागणी करायला गेलं एखादा, आता आपला बाहेरच्या जिल्ह्यातला एखादा माणूस जर जाणार तर तो काय बाबा आम्हाला हे द्या ते द्या, आम्हाला पाण्याचं लय हाल आहेत. मग त्यांना म्हणा ठीक आहे आम्ही बघतो, सांगतो, बोलतो, फोन उचलायच नाहीत, अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली होती. त्याच्यामुळं संतोष भाऊ हे माध्यम जे आज जे मिळलंय ह्या भागातल्या लोकांना ते एकदम योग्य मिळेल.
दत्ता भाऊ, एकंदरीत का नाही आता fursungi उरुळी देवाची नगर परिषदेचं रणशिंग फुंकले गेले.
बरोबर
आता 20 तारखेला मतमोजणी सुद्धा आहे.
बरोबर.
मग यासाठी आपण कशी रणनीती केलेली आहे?
या भागातील प्रश्न प्रामुख्यानं संतोष भाऊ हरपळे या भागामध्ये उभा आहेत.
बर.
उमेदवारी अर्ज त्यांनी भरला, भारतीय जनता पार्टीचे ते अधिकृत उमेदवार.
अगदी बरोबर.
परंतु या भागामध्ये त्यांनी 6 वर्षापासून हा परिसर घर ना घर त्यांना ओळखतो, स्वतः उमेदवाराला घर ना घर ओळखतो आणि जो उमेदवार म्हणून आहेत संतोष भाऊ ते प्रत्येक व्यक्तीचा संपर्क आहेत.
हो. संपर्कात आहे त्यांच्या.
ह्या भागातल्या एक ना एक समस्या त्या भाऊंना माहित आहे की बाबा ती समस्या कशा कशा पद्धतीत सोडवायची.
बर.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, ही समस्या ह्या ज्या समस्या आहेत गेल्या अनेक वर्षापूर्वीपासून आहेत आणि ह्या समस्यावर भाऊ गेल्या तीव्र स्वरूपात जर म्हणलं तर 2022 नंतर एकदम तीव्र स्वरूपात या भागातील समस्या भाऊ सोडवत आहेत. 2022 मध्ये एक ढोल बाजाव आंदोलन केलं पाणी योजनेसाठी, आणि कारण राज्य शासनाने योजना मंजूर केली, ती योजना पुढे रेटल्या गेली नाही, त्या योजनेला निधी मिळत नव्हता.
बर.
संतोष भाऊंनी ढोल बजाव आंदोलन केलं, ढोल बजाव आंदोलन 22 मध्ये केलं. त्याच्यानंतर 2025 मध्ये अजूनही तीव्र लढा त्याचा केला, उभा केला. हे 2025 मध्ये मार्च महिन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढला.
हंडा.
त्या हंडा मोर्चात या भागातनं पॉवर हाऊस आणि संकेत विहार या परिसरातून 1500 माता भगिनी आमच्या संतोष भाऊंच्या पाठीशी उभा राहिल्या.
महिला. अगदी बरोबर. आणि हा हंडा मोर्चा पूर्ण जिल्हाभर गाजत होता.
संपूर्ण जिल्ह्यात हा हंडा मोर्चा काढला, टोटली मीडियावर होता. आणि तो हंडा मोर्चा काढल्यानंतर प्रशासन खडबडून जागा झालं.
बर.
ज्या राजकीय लोकांना, ज्या प्रशासनाला हा परिसरच माहित नव्हता, हा संकेत विहारच माहित नव्हता, 26 मार्च रोजी प्रशासनानं या भागामध्ये सर्वे करायसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काही नगरविकासचे अधिकारी पाठवले आणि या भागाचा सर्वे केला.
त्यांची नेमणूक करून सर्वे करायला चालू. हो.
आणि त्यानंतर विविध हळूहळू टप्प्याटप्प्याने त्यांच्या लक्षात आलं ह्या भागामध्ये काय काय कमतरता आहेत, काय समस्या आहेत, त्या हळूहळू त्यांनी प्रयत्न चालू झालेला आहे.
सोडण्याचा एकंदरीत या पिरियडमध्ये असताना आता जसं की भाऊंचा 6 वर्षापासून समजा की संकेत विहारशी संपर्क आहे, तर या काळामध्ये समजा भाऊ तर काही सत्तेमध्ये नव्हते.
बरोबर.
काय मग त्यांचे एक स्वयंभू फाउंडेशन म्हणून सामाजिक संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून असो किंवा त्याच्या वैयक्तिक माध्यमातून असो तरी कोणकोणती कामं केली?
बरोबर. बरोबर.
स्वयंभू फाउंडेशन ही सामाजिक संस्था आम्ही 2020 साली काढली. त्या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे.
बर.
त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत 4 रक्तदान शिबिर भरवले. ते पण रक्तदान शिबिर आम्ही पूर्ण लॉकडाऊन मध्ये, कोरोनाच्या काळामध्ये 3 रक्तदान शिबिर आम्ही घेतली सलग एक वर्षामध्ये.
बर.
कोरोना काळामध्ये स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णवाहिका लोकार्पण केली. स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या परिसरामध्ये अनेक आरोग्य शिबिर आम्ही घेतली की लोकांच्या काय समस्या असतील किंवा कोरोना काळामध्ये लोकांना दवाखान्यात जाता येत नव्हतं किंवा कोरोना काळामध्ये दवाखान्यात गेलं तर लोकांना भीती होती की बाबा आपल्याला तिथं गेल्यानंतर संसर्ग होऊ शकतो किंवा आपल्याला अजून काय व्याधी होऊ शकतात, त्याच्यामुळे लोक घरातून बाहेर निघत नव्हते. त्याचीच एक भाऊंनी हे केलं, लोकांची एक समस्या ओळखून घेतली की बाबा लोकांना बाहेर जाण्यापेक्षा आपण त्या त्या गल्लीत किंवा त्या त्या परिसरामध्ये आरोग्य शिबिर राबवून त्या त्या भागातल्या लोकांना आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आरोग्याची काळजी करायची, हेही भाऊंनी काम केलेलं आहे. अशाच पद्धतीत स्वयंभू फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रश्न, कुठलाही प्रश्न असू द्या, फाउंडेशनच्या माध्यमातून या भागात आमच्या प्रभाग क्रमांक 14 मध्ये आम्ही जवळजवळ 100 ते 125 संतोषभाऊ हरपळे यांची टीम म्हणून स्वयंभू फाउंडेशनची आम्ही टीम बनवलेले आहे. 100 ते 125 कार्यकर्त्यांचे, त्यात महिला माता भगिनी आहेत, युवा वर्ग आहे, काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा आमच्या स्वयं फाउंडेशन मध्ये आहे.
बर.
त्या माध्यमातून मोठ्यापर्यंत आहेत आहेत आहेत.
म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व लोक आहेत. हा,
तर त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही त्या त्या भागात अशी माणसं नेमलेली आहेत की ते ते लोक बराबर मी संतोष भाऊ हरपळे आहे ह्या हिशोबाने माणूस ते आमचा काम करतो, फाउंडेशनच्या माध्यमातून काम करतात.
काम करतो. बर.
त्या कामामध्ये मग कुठलीही समस्या असू द्या, तुमचे या भागात आमच्या भागात पाणी टँकरने येतं, एखाद्या भागात टँकर आला नाही, त्या टँकरचा फॉलोअप घ्यायचं काम करतात, लाईट गेली त्या त्या भागातून लगेच आमचे जे स्वयं फाउंडेशनचे पदाधिकारी आहेत, जे काय टीम संतोषभाऊ हरपळे त्यांच्या माध्यमातून तातडीनं ह्या सुविधा आम्ही जातात.
उपाययोजना केल्या. आता मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा तुम्हाला की आता संतोष भाऊ हरपळे नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत, त्यांचा सध्याचा अजेंडा काय आहे?
बरोबर. त्यांचा अजेंडा एकच आहे, या भागामध्ये जाणून बुजून हा भाग विकासापासून वंचित ठेवलेल्या राजकीय पुढाऱ्यांचा बंदोबस्त करणे आणि या भागातील बाहेर जिल्ह्यातील नागरिकांना न्याय देणे हा संतोष भाऊंचा पहिला आणि प्रमुख अजेंडा आहे. आणि ह्या भागातला पाण्याचा टँकर बंद करून ही निवडणूक ही शेवटच्या पाण्याच्या विषयावर लढलेली ही निवडणूक असणार, हा अजेंडा प्रामुख्यानं भाऊंचा आहे.
मतदारांना काय आव्हान करताय?
मतदारांना एकच आवाहन करतो, येत्या 20 तारखेला आपल्या भागातून मोठ्या प्रमाणात मतदान करायचं. आणि संतोषभाऊ हरपळे आपल्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत हे प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक घराघरात माहित आहे.
हम्म. हम्म.
लहान मुलं सुद्धा आज अशी परिस्थिती, लहान मुलं सुद्धा आहेत ना, भाऊ चाललं तर ए भाऊ गेलं, भाऊ गेलं, म्हणजे ही इतकी क्रेज भाऊंची निर्माण या भागामध्ये झालेली आहे.
बरोबर आहे.
तर याचीच नागरिकांनी आता दखल घेऊन या भागातल्या लोकांनी भाऊ आपल्यासाठी गेले 5-6 वर्षापूर्वीपासून रात्रंदिवस झटत आहेत.
हम्म.
यासाठी आपल्या संकेत विहारचा एक स्वाभिमान संतोष भाऊ हरपळे. तर येत्या 20 तारखेला प्रत्येकाने घरातून बाहेर निघायचं आणि मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आणि रेकॉर्ड ब्रेक मतदान संतोष भाऊंना करून रेकॉर्ड ब्रेक मताने संतोष भाऊंना नगर परिषदेच्या सभागृहात पाठवायचं, जेणेकरून उद्या रेकॉर्ड असं बनायला पाहिजे की ह्या संकेत विहार प्रभाग क्रमांक 14 भागातनं एवढं मतदान भाऊंना झालं की त्याची चर्चा पुन्हा जिल्हाभर महाराष्ट्रात व्हायला पाहिजे की संकेत विहार काय आहे आणि कशा पद्धतीत संकेत विहारची जनता एक झाली आणि याचं आपल्या संकेत विहारसाठी मोठा अभिमान होणार आहे.
हम्म. हम्म. आणि अशा पद्धतीने आपण आज पाहिलं की संतोषभाऊ हरपळे यांचे कट्टर समर्थक, संतोषभाऊ हरपळे यांचे मित्र, यांचे सवंगडी, यांचे सोबती, यांचे कार्यकर्ते, ऑल इन वन, म्हणजे संतोषभाऊ हरपळेंच्या हाकेला धावून जाणारा, त्यांच्यासोबत सावली प्रमाणे राहणारा दत्ता भाऊ कर्चे हे आज आपल्याशी बातचीत करत होते. खर तर दत्ताभाऊ, आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.